Five, four, three, two, one.
आघार खुर्द जनता विद्यालयातील श्री साहेबराव बाबुराव जाधव मामा नाईक यांचा सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न. सेवापूर्ती कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय नानासाहेब श्री कोमलसिंग हिलाल पाटील, सरचिटणीस श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ आघार खुर्द हे होते. तसेच डॉक्टर श्री जितेंद्र कोमलसिंग पाटील, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव, येसगावचे सरपंच श्री दगडू शिंदे, मुख्याध्यापक श्री संग्रामसिंग मगर, पर्यवेक्षक श्री सुनील खैरे, डॉक्टर हेमंत मगर सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी त्यांचे कुटुंब, जावाई, मुली, जावाई श्री जितेंद्र शेवाळे शिक्षक, पत्नी मीना शेवाळे येसगाव, श्री मनोज जगताप उपप्राचार्य सोयगाव मालेगाव, हर्षदा जगताप, श्री श्रीकांत गायकवाड बंधन बँक नाशिक, आशा गायकवाड आदी उपस्थित होते.
तो हार आणलेला होता, तो त्यांचा आहे, त्यांचा आहे तो.
हम्म,
आणलाय नाही?
नाही ना.
मग तो. हा.
या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालेलं आहे. सिद्धेश्वर नतमस्तक होऊन आजच्या या मी कार्यक्रमास सुरुवात करत आहोत. आत्ता जर आपण कार्यक्रम बघितला तर आपल्या विद्यालयाचे, संस्थेचे पहिले शिपाई म्हटलं तरी काही हरकत नाही, आदरणीय श्री साहेबराव बाबूराव जाधव, की ज्यांना आपण प्रेमाने सर्वजण मामा म्हणून हाका मारायचो. तर या मामांनी जी सर्व्हिस केलेली या संस्थेमध्ये, शाळेमध्ये, ते खूप प्रामाणिकपणे की तन मन धनाने अशी जवळजवळ त्यांनी या संस्थेमध्ये, शाळेमध्ये सदोतीस वर्ष जवळजवळ त्यांनी इथं सेवा केलेली आहे. तर आजचा हा त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय मामासाहेब, मामी, त्यांच्यासमोर असलेले त्यांचे सर्व नातलग, या सर्वांचं मी विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
सर यांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
आज आपल्या संस्थेतील सर्वात जुना कर्मचारी म्हणून ज्यांनी सदतीस वर्ष या संस्थेत प्रामाणिकपणे काम केलं, असे आमचे आवडते सन्मान्य जाधव मामा यांच्या सेवापूर्ती या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपल्या संस्थेचे सर्वेसर्वा सन्मान्य संस्थेचे सरचिटणीस सन्मान्य नानासाहेब यांनी स्वीकारावं असं मी आपणा सर्वांतर्फे त्यांना विनंती करतो.
नानासाहेबांनी अध्यक्षस्थान स्वीकारलेले. त्यापूर्वी मी थोडक्यात एका जाधव मामाच्या कुटुंबाचा परिचय. ठीक आहे, ठेवून द्या, ठीक आहे, धन्यवाद मामासाहेब. त्याचप्रमाणे मामींच्या हस्ते नानींचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. साडी, गुलाबपुष्प आणि कपड्यातून यथोचित असा सत्कार, एक प्रेमाची अशी भावना. आपल्या डॉक्टर साहेबांचा सत्कार. एक पूर्ण काढून घ्या, मोकळा करून एकत्र राहू, एकमेकांना सांभाळू. कारण असं म्हणतात की मामा आता रिकामा असणार आहे आणि मामाच्या काही चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी तात्यांनी सांगितलेल्या आहेत. तर या ठिकाणी भेटवस्तू देण्यात येत आहे.
काढ काढ एक मिनिट फोटोसाठी, एक मिनिट फोटो थोडे खाली करा फ्रेम.
छत्रपती शिवाजी महाराज आणि वीर महायोद्धा महाराणा प्रताप या दोघांची प्रतिमा या ठिकाणी जाधव कुटुंबियांना देण्यात येत आहे. महाराष्ट्राचा असं आराध्य दैवत, हिंदुत्वाची जाण असणारे हे दोघं वीर, या दोघांनाही मी आपल्या मुला मुलींचे आपण लग्न करत आहोत. तर एक लग्न करत असताना आपल्याला अनंत अशा अडचणी येतात आणि मामाने तर तीन तीन लग्न केलेले, तिघ लग्नांना आपण हजर होत होतो. पुढचा तर.
साहेबराव बाबुराव जाधव यांच्या निवृत्ती समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले जाधव कुटुंबियांचे सर्व नातेवाईक, त्यांचे जावई, त्यांची मुली, येसगावचे सरपंच शिंदेसाहेब, विद्यालयाचे मुख्याध्यापक मगर सर, पर्यवेक्षक जाधव सर, माजी शिक्षक शांताराम तात्या, राजपूत सर, जाधव सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी, स्वतः साहेबराव जाधव, त्यांचे कुटुंबीय, त्यांच्या मुली, या ठिकाणी आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमला. जाधव आज छत्तीस वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त होत आहे. नाही, ते खरं म्हणजे कर्मचारी असतात, काही लोक काम करतात, काही लोक टाळाटाळ करतात, परंतु जीवनामध्ये अशी काही माणसं मिळाली की त्यांच्यामुळे हा गट पुढे नेता आला. त्याच्यात प्रामुख्याने जाधव होता, गांगुडे सर होते, गांगुडे भाऊसाहेब होते. या दोघं लोकांनी खूप सेवा केली या ठिकाणी. त्याच्यामुळे माझ्यासारख्या माणसाची कामं थोडीशी हलकी व्हायची. खरं म्हणजे संस्थाचालक सगळी जबाबदारी माझ्यावर होती. संस्थेचे संचालक मंडळ कसं असतं हे सगळ्यांना माहीत असतं, परंतु मेन मी त्याच्यात असल्यामुळे माझ्याकडे सगळ्या जबाबदाऱ्या होत्या आणि त्या जबाबदाऱ्या मी थोडंसं या लोकांना थोडंसं विभागून द्यायचो आणि ती जबाबदारी दिल्यानंतर ती जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी पार पाडली, हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. कामं सगळेच काय आजही माझ्याकडे आहे, भरपूर आहे, पण किती लोक किती चांगलं करतात त्याचा सगळा हिसाब माझ्याकडे असतो. त्यामुळे मी एकच मानतो, कामाला देव मानणारा माणूस आहे. आणि अशी प्रवृत्ती त्या माणसाची होती. गावडी तसाच होता. रात्र पहाटे त्या ठिकाणी आम्ही कामं केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला चौऱ्याऐंशीला शाळा सुरू केली. चौऱ्याऐंशीला शाळा सुरू झाल्यानंतर जाधवला मी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये नेमलं. त्यावेळेला त्याचा माझा काही संबंध नव्हता. मी मुरलीला प्राध्यापक होतो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान. त्या काळामध्ये त्याचा मेहुणा होता ढोबळे म्हणून. काय नाव त्याचं? मोठा भाऊ ढोबळे. तो माझा खास माणूस होता. मी त्या ठिकाणी नुसता शिक्षक म्हणून काम केलं नाही, तर संस्थेचं सगळे कामं मी स्वतः बघायचो. त्यामुळे माझ्याकडे तेवढी मोठी जबाबदारी होती आणि त्याच्यामुळे माझ्याकडे खास माणसं असायचीच. म्हणजे मी त्यांना काही कामं सांगितली ती कामं झालीच पाहिजे. त्या काळात त्याचा तो ढोबळे माझा शिपाई होता चांगला, त्याच्या माध्यमातून याला लावला. याने चांगल्या पद्धतीची सेवा या ठिकाणी दिली. एकोणीसशे शहाऐंशीला लागला, एकोणीसशे चौऱ्याऐंशीला शाळा सुरू झाली, एकोणीसशे नव्वदमध्ये ही शंभर टक्के अनुदानावर आली. म्हणजे पगार जरी कमी मिळत होता पण प्रामाणिकपणे या लोकांनी कामं केली. अतिशय परिस्थिती वाईट होती त्या काळात. शाळांना घरं नव्हती, वर्ग नव्हते, पगार नव्हते. त्याही परिस्थितीत आम्ही दोन चारशे तीन तीनशे रुपये देऊन या लोकांना पोसत होतो आमच्या पगारातून पैसे टाकून. त्याही काळात आम्ही विद्यार्थी संख्या वाढावी याच्यासाठी हॉस्टेल स्थापन केलं. तेही विनाअनुदान विनाअनुदान काळात बरंच चाललं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालात त्यालाही मान्यता मिळाली, शासकीय मान्यता मिळाली. म्हणजे आर्थिक पदरमोड खूप झाली. त्याही परिस्थितीमध्ये या लोकांनी खूप वाटचाल केली. आणि खरं दुःख काय होतं, किती अडचणी होत्या हे त्यांनाच माहिती. आज जे काम करते त्यांना ह्या माहिती नाही त्या गोष्टी. त्यामुळे माणसाने काळ वेळ बघून वागलं पाहिजे. ती काळ वेळ बघून वागण्याची प्रवृत्ती त्यांच्यामध्ये होती आणि म्हणून त्यांना चांगले दिवस आले. माणसाला जीवनामध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे सेवा बजावायची. जी सेवा असेल आपली ती प्रामाणिकपणे केली पाहिजे. नुसतं पाट्या टाकून काम करू नये. आजच्या मितीला मी बघतो खूप मोठ्या सुविधा तुम्हाला आहेत, त्या मानाने आम्ही फार कमी पडतो. याचं आत्मसंशोधन, आत्मपरीक्षण आपण स्वतः केलं पाहिजे सगळ्यांनी. प्राप्त परिस्थितीमध्ये काम करणं फार इझी असतं, परंतु अडचणीच्या काळामधून काम करून त्या पोरांना शिकवणं, त्या पोरांना सगळ्या सुविधा करणं हे फार मोठं अडचणीचं काम असतं आणि ते या लोकांनी निभावलं आहे.
एकूण छत्तीस वर्षाची सेवा जाधवची झाली. प्रामाणिकपणे काही कामं केली, म्हणजे सगळ्याच गोष्टी त्यांनी बघितल्या. रात्रपाठ सुद्धा केली. मी मालेगावला असायचो, काही वेळा मुरलेला असायचो.